काया नाही माया रूप नाही रेखा, अच्युत आनंद देखा का भजाना. मायबाप हो, समर्थ बाळगीर महाराज किती तळमळीने प्रेमाने हे गुह्य सांगत आहेत की बाबा रे, माझे आनंद मालक कसे आहेत, त्यांना काया पण नाही व माया पण नाही, त्यांच्या पलीकडे ते आहेत. तर मायबाप हो, ही काया म्हणजेच काय हो? तर सरळ उत्तर आहे, शरीर तनू म्हणजेच काया होय. आणि ही काया कोणाची देण आहे होय? तर हे मायेचं देणं आहे. कारण ही काया पंचभूतापासून तयार झालेली आहे. त्यामध्ये त्रिगुण, तीन गुण, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण टाकलेले आहेत व ते विराट स्वरूपाच्या भट्टीमधून तयार होऊन निघालेले व त्यामध्ये नवव्या पदावरची चैतन्य मायेने या जीवाला चेतविलं. अशा प्रकारे हा देह सजीव झाला. यालाच अष्टधा प्रकृती असे म्हणतात. हे सर्व सांगण्याचं कारण हेच होय मायबाप हो, की आनंद मालक निर्गुण निराकार अगम्य अगोचर, ना चळ ना ढळ, ते असे परात्पर परस्वरूप होय. म्हणून तिथं काया पण नाही आणि या कायेला बनवलेली माया पण नाही. पण ते कसे दिसतात? स्वयंप्रकाश ज्योत म्हणजेच स्वयंप्रकाश प्रकाशमय ज्योतिर्मय परात्पर स्वरूप म्हणजेच आनंद मालक होत. मग त्या प्रकाशाला रंग नाही, रूप पण नाही, म्हणून ते असे आहेत निर्मळ निश्चळ पवित्र शुद्धाचे शुद्ध असे अच्युत आनंद मालक आहेत. मग मायबाप हो, ज्याला आपण पाहू शकत नाही, कारण त्यांना रूप नाही, रंग नाही, आकार नाही, उकार नाही, चळ नाही, ढळ नाही, उदय नाही, अस्त नाही, आदी पण नाही आणि अंत पण नाही, ते असे निर्गुण परात्पर परस्वरूप ज्या स्वरूपाचं वर्णन करताच येत नाही, फक्त आणि फक्त त्या परात्पर परस्वरूपाला पाहतच राहतो, कारण ते परस्वरूप म्हणजेच आनंद होय. हा जीव त्या आनंदाला ओळखतो तेव्हा त्याची वाचा खुंटते. त्याला काय वर्णन करावे, कोणत्या शब्द काय उच्चारावे, कारण या जीवाने काहीही शब्दांनी वर्णन केलं तरी ते अपुरच आहे. म्हणून या जीवाची वाचा मौन होते व तेथे प्रेम वाचा जी अंतःकरणाद्वारे बोलली जाते, त्या प्रेमाने हा जीव सद्गदित रोम हर्षित होऊन जातो व तो पाहतच पाहतच राहतो व तो या आनंदात आनंदाच्या ज्योतीत ही आत्मज्योत विलीन होऊन जाते. असे माझे आनंद मालक ते फक्त फक्त त्यांनीच दिलेल्या पंचकाद्वारे भासते. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार याच पंचकाद्वारे त्यांचा भास होतो. म्हणून या पंचकाला निर्मळ पवित्र शुद्ध केलं पाहिजे. आणि ते कशाद्वारे शुद्ध होते? तर ते गुरु महाराजांनी तुम्हा आम्हा सर्वांना दिलेल्या गुरुनामामुळे. त्या गुरुनामाला आपण बसता उठता खाता पिता देता घेता वदता सदा सर्वदा स्मरण करत राहावे व तेही आपल्या चंचल मनाद्वारे. या मनाला नामाचा बोध करून या मनाच्या हाती गुरु नाम माळ द्यावी व ती सतत निरंतर परत परत सेवत राहावी, जेणेकरून आपले मन, अंतकरण, बुद्धी, चित्त, अहंकार हे शुद्ध होतात व त्याद्वारे हृदय मंदिर शुद्ध होते व त्या हृदय मंदिरी गुरु महाराज स्वयंप्रकाश ज्योत प्रकट होते. म्हणून बाळगीर महाराज म्हणतात, नुसतेच पाहणे म्हणजेच सगुण पूजा होय. तर आनंद मालक कसे निर्गुण निराकार परात्पर परस्वरूप आहेत. म्हणून त्यांना भज अंतकरणाने, मनाने, बुद्धीने एकाग्र चित्त होऊन ठाम विश्वास ठेवून त्यांचा अंतर्मनात निजध्यास कर, असे बाळगीर महाराज बापूजी पाटील व तुम्हा आम्हाला हे सत्य सांगत आहेत मायबाप हो. व पुढे सांगतात, स्वप्नाची आसुखा लुब्धलासी काय, जाग्रत सिपाहे काही नाही. म्हणून तिथं काया <clears throat> म्हणून बाळगीर स्वामी पुढे सांगतात, बाबा रे, या स्वप्नातल्या सुखाला तू मोहित होऊ नकोस, कारण स्वप्नातला आपण कृती जेव्हा चित्र जे पाहतो ते जागृतीमध्ये त्याचं काहीच अस्तित्व राहत नसतं. जसे उदाहरण, स्वप्नात आपण आकाशात उडत आहोत, पक्षासोबत गाणं गात आहोत, पण जेव्हा जागे होतो तर आपण आपल्या अंथरुणात पडलेले असतो. तसेच गुरु महाराज सांगतात, बाबा रे, या अज्ञानाच्या अंधकार डोहामध्ये जीव पडलेला आहे, ह्या भवसागरी या प्रपंच या संसारामध्ये हा जीव पडलेला आहे, त्याला या ज्ञान प्रकाशाची ओळख नाही, म्हणून तो स्वप्नातच जगत असे. जसे की या संसारात की ह्या जन्म घेते वेळेस एकटाच आलाच, पण इथं आल्यावर त्याला माय बाप भाऊ बहीण मामा मावशी आत्या हे सर्व गणगोत जोडले गेले व या सर्वांना तो आपले समजून जीवन जगतो. पण कुठंपर्यंत? जोपर्यंत एकूणमेकांचे देणं घेणं व्यवहार चालतो तोपर्यंत. म्हणजेच तुमचं शरीर चांगलं असेपर्यंत, वयोमानानुसार शरीर थकलं, आता तुम्ही त्यांना काही देऊ शकत नाही, तर ते आता आपल्याला कोण कोण देणार आहे त्याच्याकडे जातात व ते तुम्हाला विसरतात, जेणेकरून तुम्ही एकटे पडता व त्यावेळी आठवण काढता, एवढ्या मोठ्या आयुष्यात मी सर्वांसाठी एवढं ऐश्वर, एवढं प्रॉपर्टी कमवून ठेवली आणि तेच आता मला तुम्हाला काही कळत नाही म्हणून म्हणत आहेत. व हेच चिंतन करता करता काळ उशाला येऊन बसतो व तो तुम्हाला घेऊन जातो. आता जाते वेळेस पण एकटेच. पण मायबाप हो, या आयुष्यात आपण प्रपंच चालवण्यासाठी नाना पाप, नाना दुःख, लोकांना नाना प्रकारे त्रास देऊन ही संपत्ती, हे ऐश्वर कमवलेलं असतं, तर ते तर सोबत येत नाही. पण या पापाचा पुण्याचा आपल्याला हिशोब द्यावा लागतो. म्हणून गुरु महाराज सांगतात, या स्वप्नामध्ये तू जगू नकोस, जागे हो, कारण हे स्वप्न तुला लक्ष 84च्या खाईत लोटणार आहे, असे गुरु महाराज आपल्याला सांगतात मायबाप हो. आलासी कोठोनी पुढे कोठे जासी, विचार मनासी कान कळे. तर आपल्याला गुरु महाराज काय समजावून सांगत आहेत मायबाप हो, लक्ष 84च्या खाईत लोटणारी आहे म्हणून सावध होऊन पहा, हे सर्व मिथ्या होय, खोटं होय. मग तू कोण आहेस, तू कोठून आलास, तुला इथं काय करायचंय व तुला परत कोठे जायचे आहे, हे सर्व तुझ्या अंतरी जे मन आहे त्याला हे सर्व प्रश्न विचार असे गुरु महाराज सांगतात. कारण हे जोपर्यंत तुझ्या मनाला हे सत्य उमगणार नाही तोपर्यंत तुझं मन चंचल राहील, कारण त्याला कोठे जायचे आहे हेच माहीत नाही, मग ते कोठेही इकडे तिकडे सैरा वैरा पळ सुटते. म्हणून आपल्या मनालाच समजावून सांग व त्यालाच पुढची कृती करण्यास सांग, असे गुरु महाराज आपल्याला सांगत आहेत मायबाप हो. बाळगुरु कृपा बापूजीशी झाली, व्रती विरविली आनंद नामी. मग पुढची कृती कोणती, मला यातून सोडविणार कोण? कारण हे जंजाळ, हे प्रपंच म्हणजे एक जंजाळ होय मायबाप हो, यालाच ठाऊक नाही काय आहे, मलाच ठाऊक नाही, म्हणून यातून मार्ग दाखवणारे गुरु महाराज, गुरु महाराजाजवळ जा, त्यांना विनंती कर, ते तुला अनुग्रह देऊन म्हणजेच अंगीकार करतील व आपल्या जवळील अनमोल ठेव, गुरुनाम स्वरूपाची ठेव ते तुला देतील, त्याचा तू नित्य सांभाळ कर, त्यामुळे तुझे भवबंध तुटतील व ते मायेच्या या प्रपंचाच्या पाशातून मुक्त होशील. त्यामुळे तुला जाणीव होईल की मी कोण.
मी आत्मस्वरूप, मी कोठला, मी निरालंबी आनंद मालकांचा अंश, अशा आत्मस्वरूप मला इथं काय करायचंय? मला माझ्या गुरुने दिलेलं कार्य सदा सर्वदा निरंतर करत राहावयाचे आहे व असे करून अंतवेळी मला परत माझ्या मूळ गावी गुरु महाराज मला घेऊन जातील असे बाळगीर महाराज सांगत आहेत. मायबाप हो, बापूजी पाटलांना, तुम्हा आम्हा सर्वांना आता गगनात सुद्धा आनंद मावेना असा आनंद झालेला प्राप्त झालेला आहे मायबाप हो. त्या आनंदाच्या डोही आनंदाची तरंग बनून राहू. पण हे सर्व कशाने प्राप्त होईल? तर गुरुसेवेमुळे. आपण आहेर निशी निशी दिनी सतत निरंतर गुरु महाराजांची सेवा करीत राहिलो तरच मायबाप हो आपली व्रती म्हणजेच आपलं चित्त गुरु माऊलींच्या चरणावर विसावले जाते, जेणेकरून गुरु महाराज आपणाला सर्वांना आनंदधामी घेऊन जातात व तो आत्मस्वरूप त्या परात्पर स्वरूपामध्ये विलीन होऊन जातो. अशा प्रकारे बाळगीर महाराजांनी बापूजी पाटील तुम्ही आम्ही आपण सर्वांना हे गुप्त ज्ञान सांगितले आहे मायबाप हो. जर हे सर्व सांगता सांगता माझ्या वाणीतून काही चूक झाली असेल, झालीच आहे, कारण मी अज्ञानी आहे, तर ती चूक माझी मला परत करा व त्या चुकीचा बोध उपदेश करा, अशी मी सर्व परज्ञानी साधू संत मायबापांच्या चरणी लीन नतमस्तक होऊन विनंती करतो व आनंद दत्त मालकांच्या चरणी नतमस्तक होतो. मी अज्ञान पामर जीव आहे, समर्थांची रचना आहे, तिथं मी असमर्थ काय वर्णन करू शकतो? ही तर माझ्या गुरुमाऊलींचीच कृपा होय. माझे मुख व गुरुमाऊलींची वाणी आहे, ती आपण सर्वांनी गोड करून घ्यावी, हीच सर्व माय बाप साधू संतांच्या चरणी नम्र विनंती करतो व झालेली सेवा सद्गुरु माऊलींच्या चरणी अर्पण करतो व वाणीला विराम देतो. चूक भूल क्षमस्व आणि आपणा सर्वांना आनंदाने आवडीने प्रेमाने आनंद देवदत्त आनंद देवदत्त आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. अत्रे ऋषी अनुसया माई की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. आनंद देवदत्त आनंद देवदत्त.